विकास सवंडकर यांचा वाढदिवस रामराज्य मित्रमंडळ यांच्या वतीने विविध समाजोपयोगी उपक्रमाने साजरा. टेंभुर्णी गावामध्ये जिल्हा परिषद शाळेत मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे वसमत येथील गोशाळेमध्ये गायींना चारा खाऊ घालण्यात आला. त्याचप्रमाणे अपंग विद्यालय खांडेगाव पाटी या ठिकाणी मुलांना शालेय साहित्य वाटप तसेच खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी रामराज्य मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष शेखर सवंडकर, गोविंद जाधव, वैभव क्षीरसागर, सुनील साळवे, भैया पाटील सवंडकर, वरद पाटील, सुंदर कावळे, अमोल पवार, सूरज पाटील नरवाडे, सोहम सवंडकर आदी सर्व मित्रमंडळ यावेळी मोठ्या संख्येने मित्रमंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
सवंडकर यांच्या वाढदिवसानिमित्त रामराज्य मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष शेखरांना सवंडकर यांची उपस्थिती आम्हाला झालेली आहे इथं आणि त्यांच्या थ्रू आम्ही बरेच काही सकाळपासून कार्यक्रम राबवलेले आहेत, जसं की गोशाळेत जाणे, गावातल्या जिल्हा परिषद शाळेवर जाणे. त्यानंतर आम्ही इकडे मुकबधीर शाळेवर खांडेगावच्या आलो आणि त्यांना इथल्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आणि बिस्किटचे पुडे वाटप करून असंख्य मित्र मंडळाच्या वतीने त्यांचा वाढदिवस आम्ही साजरा केलाय. तरी त्यांना इथून पुढे कोणतीच अडचण येऊ नये भविष्यामध्ये, आई तुळजा भवानीच्या चरणी हीच प्रार्थना. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचे मित्र विकास सवंडकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज खांडेगाव येथे मुकबधीर शाळा येथे आम्ही विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व बिस्किट वाटप ठेवण्यात आले. तरी त्यांची इच्छा अशी पुढे चलून समाजसेवा करायची.
सकाळपासून कोणकोणते उपक्रम राबवले होते, कुठे कुठे राबवले?
आम्ही सकाळपासून गावात जिल्हा परिषद शाळा येथे शालेय साहित्य वाटप केलं. तिथून गोशाळा येथे चारा दान केलं. तिथून छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्प अर्पण केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर पण पुष्प अर्पण केलं. त्यानंतर इथं मुकबधीर शाळा येथे शालेय साहित्य वाटप केलं.